चालू करा.
कोयते घासून ठेवा आणि अंगावर आले तो शिंगावर घ्या, हे जे वक्तव्य आहे फक्त आपले समाजांचे लोकांसाठी आहे. आणि जे शिक्षा आहे, कोयते घासा, अंगावर आले तो शिंगावर घ्या, माहिती आहे ना, तो ये फक्त आपले समाजांचे मुलाबाळांच्यासाठी आहे, ह्यांच्यासाठी नाही. जरी ह्यांच्यासाठी होता, धनंजय मुंडेसाठी, पंकजा मुंडेसाठी जरी हे शिक्षा होती, तो धनंजय मुंडेच्या अंगावर मी गेली होती आमदारकीमध्ये, घ्यायला पाहिजे होतं ना मला शिंगावर. कशाला माझा पर्चा काढून टाकला, माझी आमदारकी रद्द केली, माझे सूचकला उचलून गेले, कशाला? तुझ्यामध्ये जरी हिंमत होती तो मला शिंगावर घ्यायचं होतं त्याला त्यावेळी तुला. लोकांना कळते नवरा जिंकला की बायको जिंकली, कोण किती पाणीमध्ये आहे लोकांना कळत असतात त्यावेळी, पण तुम्ही शिंगावर घेतला नाही. तो मी समाजाला एकच बोलते की जे समाजावरती हे लोक स्वतःची पुरी भाजण्याचे काम करताय, समाजाचे लोकांना हे लोक न्याय देऊ शकत नाही, फक्त कोयते आणि शिंगावर घेण्याचे शिक्षण देऊ शकतात. आणि कोणत्या समाजाच्या आज समाजाचे नावावर जातीपातीमध्ये तेढ निर्माण करून हे लोकांनी स्वतःची राजकीय पुरिया भाजून आज गेले 50-50 वर्षपासून हे लोक राज करत आहे, पण आपले समाजाचे लोकांना आणि कोणत्याही समाजाचे लोकांना न्याय भेटत नाही. पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना, इतके मोठे मोठे कारखान्यामध्ये जे मुंडे साहेबांनी आपले समाजाच्यासाठी लोकांच्यासाठी उभा केले होते, त्याच्यामध्ये ते सगळे कारखान्यामध्ये सगळे वंजारी लोक आहे. तरी पण आज न विचारता ज्या ज्या लोकांनी आपली 1 एकर आधी एकर जमीन ज्यांच्याकडे होती त्यांनी सगळ्यांनी दिली. आणि त्याच्यामध्ये आज हे लोक म्हणतात ताटाच्या आमचे ताटाच्या घेऊ नका. अरे तुम्ही तो समाजाच्या नावावर राजकारण करताय, जिंकले नंतर तुम्ही मोठे असताना, मोठे झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर तुम्ही लोकांचे ताट सुद्धा, स्वतःचे समाजाचे ताट सुद्धा तुम्ही खिचून ठेवताय आणि ताट सुद्धा समाजाकडे राहू देत नाही. जसे आज पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना, सगळेमध्ये तुम्ही वंजारी समाजाचे लोकांची तुम्ही जमीन खाल्ली आहे, त्यांना न विचारता त्यांचे पैसे थकलेले आहेत, 40-40 कोटी थकलेले आहे. अरे तुमच्यासाठी 40 कोटी काय आहे? काहीच नाही. तुम्ही नाचणारी गाणारी महिलांना तुम्ही 20-20 कोटीचे डान्सिंग स्टुडिओ करून दिलेले आहे आणि कारखान्यामध्ये तुम्ही ज्यांनी मुंडे साहेब.